नमस्कार, RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत रामनवमी आणि हनुमान जयंती स्पेशल काहीतरी गोडाधोडाचंच, म्हणजे आज आपण बनवणार आहोत बासुंदी. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण इथे घेतलेले आहेत काजू, बदाम आणि पिस्ता. आता आपण हे काजू, बदाम, पिस्ता बारीक बारीक तुकडे करून घेऊया त्यांचे, म्हणजे आपल्याला बासुंदीमध्ये हे वरून टाकता येतील. आता आपण ह्यांचे बारीक बारीक तुकडे करून घेऊयात. आपण एकदम बारीक बारीक तुकडे नाही करत, त्यातल्या त्यात आपण जरा मोठेच ठेवतो. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एकदम बारीकसुद्धा करू शकता. आणि तुम्हाला काजू, बदाम, पिस्ता यांचे प्रमाण जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स जास्त आवडत असतील तर तुम्ही बासुंदीमध्ये जास्तीचे सुद्धा ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आपण इथे थोडे थोडेच घेतलेले, म्हणजे आपण इथे अर्धा लिटर दुधाचीच बासुंदी बनवणार आहोत, म्हणून आपण इथे ड्रायफ्रूट्स कमी घेतलेले आहेत. तुम्ही जर दूध जास्त घेणार असेल, जास्त माणसांसाठी जर तुम्ही बासुंदी बनवणार असाल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स जास्त घेऊ शकता. आता आपल्या इथे काजू, बदाम, पिस्ता यांचे बारीक बारीक काप करून झालेले आहेत. आता आपण हे सर्व एकत्रच करून ठेवणार आहोत. पहा, आपण एकदम बारीकसुद्धा तुकडे केलेले नाहीत आणि एकदम मोठेसुद्धा तुकडे केलेले नाहीत. मीडियम आकारामध्ये आपण ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेले आहेत. चला तर मग आपण आपल्या आता रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आता आपण इथे एक कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपण बासुंदी बनवण्यासाठी हा अर्धा लिटर दूध घेतोय. अर्धा लिटर दूध आपण, आपली कढई चांगली तापलेली आहे, त्यामुळे आता दूधसुद्धा आपण त्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. हा पहा, आपण इथे हा पूर्णपणे अर्धा लिटर दूध घेतलेला आहे. आता आपल्याला दुधाला पूर्णपणे उकळी येईपर्यंत छानपैकी आटून द्यायचं आहे. आता हा आपला दूध एवढा आहे, ह्याचा अर्धा होईपर्यंत, म्हणजे आता एवढा दूध आहे त्याचा अर्धा दूध होईपर्यंत आपल्याला छानपैकी असा दूध उकळून द्यायचं आहे. दुधाला अजिबात साय येऊन द्यायची नाही, त्यामुळे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. दूध उकळल्यानंतर आपल्याला हा दूध आता उकळी येईपर्यंत आपण गॅस फास्टच ठेवणार आहोत. एकदा उकळी येऊन गेल्यानंतर आपल्याला एकदम स्लो गॅसवर आपल्याला पूर्णपणे दूध आटवून घ्यायचं आहे. आपल्या दुधाला छानपैकी अशी उकळ आलेली आहे. आपल्याला त्याच्यावर साय येऊ नाही द्यायची, म्हणून आपण सतत त्याला असं ढवळत राहणार आहोत. दुधाला उकळी आल्याच्या नंतर लगेच आपण त्याला ढवळून घ्यायचं. म्हणजे ढवळून घेतल्यामुळे काय होईल, कारण त्याच्यावर अजिबात साय येणार नाही, कारण आपल्याला साय अजिबात येऊन द्यायची नाही. दूध आपल्याला एकदम घट्ट करून द्यायचं आहे. आता आपण या दुधामध्ये साखर टाकून घेणार आहोत. आपण ही आता इथे साखर घेतलेली आहे, साखर आपण दुधामध्ये टाकून घेणार आहोत.
आपण इथे सध्या अर्धी वाटी साखर टाकतोय. आपण इथे आता अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. आता परत आपण यांना एकत्रित करून घेऊयात. दुधाला आपल्याला अजिबात साय येऊन द्यायची नाही, त्यामुळे आपल्याला पूर्णपणे सतत ढवळत राहायला लागणार आहे, कारण आपला दूध ओतून पण जाऊन द्यायचं नाही. आता आपला दूध थोडाफार घट्ट होत चाललेला आहे. आपल्या दुधाला अशी छानपैकी उकळी आलेली आहे, त्यामुळे आता आपण गॅस स्लो करून घेणार आहोत, नाहीतर मग आपला सर्व दूध उतू जाईल. त्यामुळे आता आपण गॅस स्लो करूनच छानपैकी दूध घट्ट करून घेणार आहोत. आपल्या दुधाचा रंगसुद्धा आता चेंज होत चाललेला आहे, येल्लो येल्लो कलर आता होत चाललेला आहे. त्यामुळे आता आपलं दूधसुद्धा चांगल्यापैकी आटत चाललेलं आहे. आपल्याला अजून बऱ्यापैकी त्याला आटवून घ्यायचं आहे, एकदम जाडसर होईपर्यंत. आपण हा अर्धा लिटर दूध घेतलेला आहे, आपल्याला पाव लिटर होईपर्यंत अजून आटवून द्यायचं आहे. पाव लिटरपेक्षा कमी झालं तरी चालेल, पण आपल्याला ते आटवून द्यायचं आहे. आता आपलं दूध हे एवढं होतं आपलं दूध, तर आता बऱ्यापैकी आटलेलं आहे. पहा आता अर्ध्यापेक्षा जास्त आपलं दूध तर आटलेलं आहे. आता थोडासा आपण आटवून देणार आहोत त्याला, म्हणजे आपली बासुंदी आता तयार होणारच आहे. पहा आता एकदम जाडसर असं आपलं दूध झालेलं आहे. चांगला असा सुगंध येण्यासाठी आता आपण ह्यामध्ये ही वेलची पूड टाकून घेणार आहोत. तर आपण परत एकदा ह्याला मिक्स करून घेऊयात. पहा जाडसर अशी आपली बासुंदी झालेली आहे. त्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स घेणार आहोत. हे आपण काजू बदाम पिस्ता बारीक करून घेतलेले आहेत, ते आपण आता ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण आता यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकून घेतलेले आहेत. आणि ह्यामध्ये आपण हा थोडासा केसर टाकून घेणार आहोत, म्हणजे केशर टाकल्यावर चांगला असा कलरसुद्धा येईल आणि टेस्टसुद्धा चांगली येते. त्यामुळे आपण आता ह्यामध्ये हा केशर टाकून घेतलेला आहे. म्हणजे आपली आता इथे बासुंदी पूर्णपणे तयार झालेली आहे, पण आता आपण 5 मिनिटासाठी अजून उकळ काढून घेणार आहोत.
इथे आपली जाडसर अशी बासुंदी तयार झालेली आहे. पहा, छान अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे आणि त्याला कलरसुद्धा छान आलेला आहे. आता आपण ही बासुंदी काढून घेणार आहोत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल ना, नक्की एकदा ट्राय करून पहा. आता आपण ही बासुंदी काढून घेऊयात. आपली इथे बासुंदी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि तुम्हाला सर्वांना हनुमान जयंती आणि रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या चॅनलवर जर तुम्हाला अजून नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.